नमस्कार श्रोते हो, वैवाहिक जीवनात सतत खटके उडत असतील तर पत्नीने खालील उपाय जरूर करावा. पत्नीने एका लहान कोऱ्या कागदावर लाल शाईच्या बॉलपेनने पतीचे नाव लिहावे. संपूर्ण नाव, नाव, वडिलांचे नाव, आडनाव. नंतर हा कागद एका छोट्या मध भरलेल्या बाटलीत ठेवावा व ही बाटली चांगली सीलबंद करून घराच्या कोणत्याही कोपऱ्यात ठेवावी. कोणाच्या नजरेस पडणार नाही अशा पद्धतीने ठेवावी. पतीचा स्वभाव फारच रागीट असेल आणि त्यामुळे दाम्पत्य जीवनात अडचणी येत असतील तर पत्नीने खालील उपाय करावा. एक नारळ, 7 गोमती चक्रे आणि थोडा गूळ घेऊन ही सामुग्री एका पिवळ्या कापडात बांधावी व पतीच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा उतरवून वाहत्या पाण्यात सोडून द्यावी. हा उपाय करण्यास नवऱ्याची परवानगी नसेल तर पती गाढ झोपेत असताना केले तरी चालेल. पत्नीने दररोज सूर्याला अर्घ्य द्यावे. त्यामुळे पतीचा स्वभाव शांत समंजस होईल आणि त्यासाठी ते पत्नीने सूर्याला अर्घ्य देताना तशी प्रार्थना करावी. आणखीन एक उपाय म्हणजे कोणत्याही महिन्याच्या प्रदोषच्या दिवशी गुळाचे शिवलिंग करावे. एकादशीनंतर येणाऱ्या प्रदोषच्या दिवशी गुळाचे शिवलिंग करावे, त्याची विधिवत पूजा करावी. पती पत्नीचे संबंध चांगले राहावेत, प्रेम निर्माण व्हावे यासाठी प्रार्थना करावी. शिवलिंगावर 108 बेलाची पाने वाहावीत आणि 108 वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. दुसऱ्या दिवशी ती पूजा वाहत्या पाण्यात विसर्जित करावी. असे सलग 11 प्रदोष करावे. 11व्या दिवशी एका जोडप्याला जेवायला बोलवावे. सुवासिनीला हळदी कुंकू लावावे, तिची खण नारळाने ओटी भरावी व गृहस्थाला वस्त्रदान करावे. त्यामुळे पतीपत्नीतील संबंध प्रेमळ निर्माण होतात, भांडणे मिटतात. तुम्हीही मी हे वर सांगितलेले उपाय जरूर करून पहा. त्यामुळे तुमचे वैवाहिक जीवन सुखी, समाधानी व आनंदी जाईल. यासारखेच असेच उपाय, तोडगे, जीवनात येणाऱ्या अडीअडचणीवरील आपल्याला प्रश्नावरील उत्तरे पाहिजे असतील तर माझ्या व्यंकटेश ज्योतिष या चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.